AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यामध्ये Sanjay Rathod असतील, अब्दुल सत्तार असतील आणि असे दोन तीन तानाजी सावंत यांना,
तानाजी सावंत,
नितेश राणे.
नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी सगळीकडनं भावना व्यक्त होताना पाहायला मिळते.
नितेश राणे. मागणी.
एकूणच शिंदे गटातनं असतील किंवा भाजपकडनं देखील असतील, ही मोठी मागणी करण्यात येते. काय वाटतं?
मला जे तुम्ही जे दाखवताय तेच आम्ही पाहतोय, त्यामुळे नवीन काही माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमचे शीर्ष नेतृत्व आहे आणि ते या संदर्भातले सगळे जे काही डिसिजन्स आहेत
ए तिकडं.
यांच्या फ्रेममध्ये येते सगळे.
हे त्या ठिकाणी आमचे नेते घेतील. मलाही याच्याबद्दल काही माहिती नाही, जे तुम्हाला माहिती आहे तेच मलाही माहिती.
बरं, एकूणच Sanjay Rathod
ताई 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 ताई
मंत्रिमंडळात महिलांचं स्थान.
यांच्यामध्ये थांब थांब थांब.
महिलांचं स्थान नक्की असेल, मला विश्वास आहे.
अरे काय इथं? तू सागर विचार.
आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये नक्की दिसेल.
ताई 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 ताई, तुम्ही Sanjay Rathod यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष, तरी
चित्राताई वाघ दिसणार की नाही?
बघा, मी
देखील ते ऐका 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 ताई, प्रश्न तर उद्या तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहे, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जाते, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का Devendra fadnavis यांच्यासमोर?
एक मिनिट.
माझी भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे, हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते.
सांगतो का?
आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलं. या वेळेला काय होतं बघूया.
यावेळेस विश्वास वाटतो का तुम्हाला का घेणार नाही मंत्रिमंडळात तर?
कोणाला?
घेतील का असं वाटतंय का तुम्हाला?
Sanjay Rathod.
Sanjay Rathod यांना घेतील असं वाटतंय का?
मला काहीच, कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कोणाला घेणार आहेत कोणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही.
कोर्टात केस सुरू आहे.
त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
chitra wagh Devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत.